Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. भंडारा जिल्ह्यातील नगर परिषद दर्जा असलेल्या पवनी शहरात विकासाच्या नावाखाली पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन आणि भूमिगत गटारे योजनेचे काम मागील 3 वर्षापासून संथ गतीने सुरू आहे. सदर कामासाठी शहरातील सर्व रस्ते जागोजागी खोदण्यात आलेले आहे. हे खोदण्यात आलेले रस्ते मात्र दुरुस्त करण्यासाठी कंत्राटदार लक्ष घालत नाही. संबंधित कंत्राटदाराला कोणतीच कार्यवाही करीत नसल्याचे सांगण्यात येत आहे. यासंबंधी संबंधित कंत्राटदाराला प्रत्यक्ष भेटून विनंती केली असता त्याचे अनेक दिवसाचे कामाचे देयक आज तगायत नगर परिषदेने दिलेले नसल्याने मी हे काम करत नाही असे सांगत असल्याचे पत्रकार परिषदेतून गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. पुढे बोलताना पदाधिकारी म्हणाले, पवनी शहरातील जवाहर गेट ते बेलघाटापर्यंत मुख्य रस्त्यावर जागोजागी 1 ते 1.5 फुटाचे खड्डे पडलेले आहे. येत्या 17 सप्टेंबरला अनंत चतुर्दशीला गणेश उत्सवाच्या शेवटच्या दिवशी कार्यकर्त्यांमध्ये मोठा जल्लोष असतो. मात्र रस्त्याची अवस्था लक्षात घेता रस्त्याने वाहन चालवणे व पायी चालणे कठीण झालेले असून मार्गावरून गणेश मूर्ती विसर्जनासाठी न्यायच्या कशा असा प्रश्न गणेश भक्तांना पडला आहे. त्यामुळे रस्त्याची तत्काळ दुरुस्ती करावी, अन्यथा 15 सप्टेंबरला मार्गावरील खड्ड्यांमध्ये बेशर्मेची झाडे लावून आंदोलन करण्याचा इशारा गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. पत्रकार परिषदेला विविध वॉर्डातील पदाधिकारी उपस्थित होते.
पवनी नगर परिषदेने बेलघाटा ते जवाहर गेट या रस्त्याच्या अत्यंत दयनीय अवस्थेकडे तात्काळ लक्ष देऊन या 2 दिवसात हा रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा येणाऱ्या 15 सप्टेंबरला सकाळी 7 वाजेपासून जवाहर गेट ते बेलघाटा या रस्त्यावर दुतर्फा बेशरमच्या झाडाची मोठ्या प्रमाणात लागवड करून पवनी नगर परिषदेचा निषेध व्यक्त करण्यात येईल. सोबतच गणेश विसर्जनासाठी जर मूर्तींची काही अवमानना झाली, म्हणजे त्यांना आपण म्हणू विटंबना झाली, तर याला सर्वस्वी पवनी नगर परिषद जबाबदार राहील, असं मी ठामपणे पवनीकर म्हणजे या परिसरातील नागरिकांतर्फे आणि गणेश मंडळांतर्फे या ठिकाणी सांगतो.
यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यात पिकाला योग्य भाव मिळत नसल्याने हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांनी आझाद मैदान येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. कर्जमाफी करावी, नुकसान भरपाई द्यावी, कापूस व सोयाबीन या पिकाला योग्य भाव देण्यात यावा अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली. त्वरित मागण्या पूर्ण करण्यात यावेत, त्याशिवाय उपोषणातून माघार घेणार नाही अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली आहे.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षण संदर्भात केलेल्या वक्तव्याच्या विरोधात भारतीय जनता पार्टीच्या वतीने महात्मा गांधी पुतळ्याजवळ निषेध आंदोलन करण्यात आले. राहुल गांधी यांनी देशाची माफी मागावी अशी मागणी या आंदोलकाकडून होत आहे. यावेळी माजी भाजप जिल्हाध्यक्ष सुनील गफाट, खासदार रामदास तडस, माजी खासदार सुरेश वाघमारे, आमदार समीर कुनावार, राजेश बाकानेसह मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. मुंबई महानगरपालिकेतर्फे बाप्पाच्या विसर्जनासाठी संपूर्ण तयारी झाली आहे. यासाठी नियोजन महापालिका 4 महिन्यापासून कार्य करत आहे. 178 स्टील प्लेट्स नैसर्गिक विसर्जन स्थळी लावण्यात आले आहे. 76 अशी ठिकाणे आहे जिथे फर्स्ट एडची सुविधा दिल्या जाणार आहे. पोलिसांसोबत समन्वय साधून जिथे गर्दी असेल तिथे वन वे केले जाणार आहे आणि तिथून केवळ पादचाऱ्यांना प्रवेश दिला जाणार आहे. नैसर्गिक विसर्जन स्थळाचा वापर करण्यापेक्षा कृत्रिम विसर्जन स्थळावर भर द्यावा असे आवाहन बृहन्मुंबई महापालिकेच्या उपायुक्त परिमंडळ 2 प्रशांत सपकाळे यांनी केले आहे. शिंदखेडा तालुक्यातील चेमठाणे गावाच्या पेडकाई पेट्रोल पंपाजवळ बसचा आणि ट्रकचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या झालेल्या भीषण अपघातात अनेक जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये 2 प्रवाशांची प्रकृती चिंताजनक असल्याची देखील माहिती मिळत आहे. दोंडाईचाकडून धुळ्याच्या दिशेने येत असलेल्या बस आणि धुळ्याहून दोंडाईचाकडे जात असलेला आयशर ट्रक यामध्ये हा भीषण अपघात झाला. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. राहुल गांधी यांना देण्यात आलेल्या धमकीच्या निषेधार्थ जालन्यात काँग्रेसच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलं. भाजपाच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनादरम्यान भाजप विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. राहुल गांधी यांना योग्य सुरक्षा देण्यात यावी, त्यांच्या जीवाला काही झाल्यास देश गप्प बसणार नाही असा इशारा आंदोलकांकडून देण्यात आला. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाने मोठा दिलासा आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून अरविंद केजरीवाल यांचा जामीन मंजूर करण्यात आला आहे. कथित दिल्ली दारू घोटाळा प्रकरणी अरविंद केजरीवाल यांना सीबीआयने अटक केली होती. या प्रकरणी गेल्या काही महिन्यांपासून अरविंद केजरीवाल हे तुरुंगात आहेत. त्यानंतर आता 177 दिवसानंतर अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर करण्यात आला आहे. त्यांना जामीन मंजूर होताच न्यायालयाच्या निर्णयानंतर आम आदमी पक्षाच्या वतीने वरिष्ठ नेत्यांपासून ते सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत सर्वजण आनंद व्यक्त करत आहे.
केंद्र सरकारने अंदमान आणि निकोबार बेटाची राजधानी असलेल्या पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून श्री विजयापुरम असे केले आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी ही घोषणा केली आहे. ट्विटरवर एका पोस्टद्वारे ही माहिती देताना अमित शहा यांनी लिहिले आहे की देशाला गुलामगिरीच्या सर्व प्रतीकांपासून मुक्त करण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेने प्रेरित होऊन आज गृह मंत्रालयाने पोर्ट ब्लेअरचे नाव श्री विजयापुरम ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. श्री विजयापुरम हे नाव आपला स्वतंत्र लढा आणि त्यात अंदमान निकोबारचे योगदान दर्शवेल, असे ते म्हणाले. जम्मू काश्मीरतील किश्तवाड जिल्ह्यातील चटरू भागात शुक्रवारी सुरक्षा दल व दहशतवाद यांच्यामध्ये झालेल्या चकमकीत 2 जवान शहीद झाले आहे, तर 2 जण जखमी झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार चकमकीत भारतीय सैन्य दलातील 4 जवान जखमी झाले आहे, तर सूत्रांच्या माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार जखमी जवानांना चरटू रुग्णालयात घेऊन जात असताना दोघांचा मृत्यू झाला आहे. केंद्र सरकारनं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. सरकारनं कांद्यावरील निर्यात मूल्य रद्द केल्यानंतर आता निर्यात शुल्कातही सरकारकडून कपात करण्यात आली आहे. कांद्यावर आता 40% निर्यात शुल्काऐवजी 20% शुल्क आकारणी करण्यात आली आहे. या निर्णयामुळे नाशिकच्या कांदा बाजारपेठात कांदा दरात सुधारणा होण्याची शक्यता आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.